आदिवासी तरुणांनवर भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ लाल बावटा पक्षाचा निषेधार्थ मोर्चा मूक आंदोलन. मागण्या मान्य आंदोलन तूर्तास स्थगित. आश्वासन पूर्ण न झाल्यास रविवारी पुन्हा उग्र आंदोलनाचा इशारा. पालघर तालुक्यातील परनाली गावात आदिवासी तरुणांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाने रविवारी तीस नोव्हेंबर रोजी तारापूर पाच मार्च पोलीस स्टेशनसमोर भव्य निषेध मोर्चा काढून पोलीस प्रशासनाच्या निषेधार्थ मूक आंदोलन केले. मोर्चाची सुरुवात परनाली नाका येथून झाली. मोर्चेकऱ्यांनी तोंडाला काळ्या फिती बांधून पोलीस प्रशासनाला क्लेश दिला, ज्यांनी आरोपींना पाठीशी घातले. या मोठ्या मोर्चाचे नेतृत्व पालघर तालुका secretary comrade Roshan Umtol, comrade Hitendra Raul, comrade Sushant More, comrade Prabhakar Ambat, comrade Kishor Chubale, comrade Sohan Gowari आणि कॉम्रेड मुकेश मेरे यांनी केले. मोर्चाला संबोधित करण्यासाठी पक्षाचे राज्य सेक्रेटरी कॉम्रेड आदेश बनसोडे, जिल्हा सह सेक्रेटरी कॉम्रेड शेरू वाघ, लोकशाही महिला संघटनेच्या जिल्हा अध्यक्षा कॉम्रेड पार्वती पाडेकर, तालुका उपाध्यक्षा comrade Pavitra Padekar, comrade Satish Bujad, comrade Ankush Kharpade, comrade Nilesh Kharpade व हजारो लाल बावटा पक्षाचे सदस्य उपस्थित होते. मोर्चातील प्रमुख मागणी म्हणजे तातडीने पोलीस पथक तयार करून आरोपींना अटक करावी आणि खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी कलम तीनशे सात नोंदवून योग्य कारवाई करावी. पोलीस प्रशासनाने कोणत्याही दबावाखाली काम न करता निष्पक्ष न्याय देण्याचे आश्वासन दिले आहे. हा मोर्चा तात्पुरता स्थगित केला असून आश्वासन अंमलात न आले तर येत्या रविवारी पुन्हा अधिक ठिकाणी लागणारा उग्र मोर्चा काढण्याचा इशारा पक्षाने दिला आहे. हा मोर्चा तात्पुरता स्थगित केला असून आश्वासन अंमलात न आले तर येत्या रविवारी पुन्हा अधिक ठिणगी लावणारा उग्र मोर्चा काढण्याचा इशारा पक्षाने दिला आहे.